म्हणजे रामदास आठवले जेव्हा शिर्डी मतदारसंघातून उभे होते तर विखे पाटलांचा म्हणजे विखे पाटलांच्या पक्षाचे उमेदवार होते, परंतु विखे पाटलांचे उमेदवार नव्हते.
Elective merit is the first priority. तर त्यामुळे तो सगळा कल बघून बबनराव पाचपुते परत त्यांच्या कारखान्याशी संबंधित साईकृपा कारखान्याच्या अडचणी होत्या, अनंत अडचणी, सत्तेत असल्याशिवाय गत्यंतर नाही.
तर ते विचारधारा वगैरे शब्द ह्या लोकांच्या संदर्भात वापरणं हे म्हणजे खरोखर विचारधारा या शब्दाचाच अपमान आहे. यांना विचारधारा वगैरे काही नाही.
तर या भीमराव बडदे यांची देखील जी कारकीर्द होती ती नुकतीच सुरू झालेली होती आणि त्याच वेळेस मला वाटतं बाळासाहेब विखे पाटील हे शिवसेनेत असल्यामुळे आणि भीमराव बडदे यांच्यासारखा नौखा कार्यकर्ता असल्यामुळे ती कोपरगावची जागा ती भाजपला पहिल्यांदा जिंकता आली. पण मला असं म्हणायचं आहे की विखे असल्याशिवाय नगरमध्ये रुजता येत नाही हे भाजपनं ओळखलं होतं का?
निश्चित ओळखलं होतं. कारण काय आहे की भाजपला कुठेही जर समजा पाय ठेवायचा असेल तर एक जागा लागते. आणि जर आपण आत्ता जर पाहिलं तर साधारणतः सगळे जे जे प्रत्येक जिल्ह्यातील तालेवार घराणी जी आहेत ती सगळी भाजपच्या बाजूने आहेत आत्ता.
बरं
आणि विखे पाटलांचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जे भीमराव बडदेंचा जो उल्लेख केला तर विखे पाटील एखाद्या त्यांच्या पक्षाच्या माणसाला पाडूही शकतात आणि एखाद्या विरोधकाला हरूही शकतात.
बरं
म्हणजे रामदास आठवले जेव्हा शिर्डी मतदारसंघातून उभे होते तर विखे पाटलांचा म्हणजे विखे पाटलांच्या पक्षाचे उमेदवार होते, परंतु विखे पाटलांचे उमेदवार नव्हते.
हो
तर त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा पराभव केला होता आणि तो पराभव इतका रामदास आठवलेंना जिव्हारी लागला की त्यानंतर ते लोकसभा लढायला तिथून परत कधीच गेले नाहीत.
नाही, 2009च्या वेळेस भाऊसाहेब वाकचौरे त्या ठिकाणी.
आणि त्यानंतर रामदास आठवले काँग्रेस राष्ट्रवादीपासून पूर्णपणे तुटून गेले.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा की विखे पाटलांची ताकद खूप मोठी. मुख्य म्हणजे काय की त्यांचं गावोगावी एक जाळ आहे प्रत्येक गावात. आणि कसं असतं की एक सगळ्यात म्हणजे विखे पाटलांची ताकद आता वाढली असं म्हणतात, परंतु विखे पाटलांची एक ताकद आहे की ते निवडून आणू शकले नाही तरी पाडू शकतात.
ओके.
हां,
याच्यामध्ये एक थोडंसं आणखीन एक मला विचारायचं आहे की भाजप श्रीगोंद्यामध्ये आहे, भाजप काय अगदी म्हणूया कर्जत जामखेडमध्ये आधीपासूनच होतं, पण बबनराव पाचपुते यांच्यासारख्या माणसाला देखील भाजपमध्ये जावं असं वाटलं की जे जनता दलामध्ये होते की आणि नंतर त्यांनी 2014 साली भाजपची वाट धरली. असं काय भाजपचं आहे की ते या नेत्यांना खेचून घेतं?
नाही, तुम्ही ज्यांचं पर्टिक्युलर नाव घेतलं बबनराव पाचपुते, त्यांच्या नावावर एक विक्रम आहे, सर्वाधिक वेगवेगळे चिन्ह घेऊन लढण्याचा विक्रम त्यांचा आहे.
तो असू शकतो, पण त्यांची जी विचारधारा आहे ती काय आता जनता दल म्हणा नंतर किंवा काय काँग्रेस राष्ट्रवादी अशी एक होती ती, पण एकदमच त्यांना असं का झालं असं?
म्हणजे त्यामुळे ते आजकाल योगेशजी एक म्हण आहे, ट्रेंड is friend, आणि तो ट्रेंड ओळखण्यात राजकीय नेत्यांचा कोणी हात धरत नाही. तर त्यांना लक्षात आलंय की 14पासनं सुरू झालेली, मोदींच्यापासनं सुरू झालेली, मग ती परत विधानसभेत आली, तीनदा भाजपने अबाव 3 डिजिट विधानसभेत मिळवले 100च्या वरती. तर हा ट्रेंड त्यांना नक्कीच कळतो, त्यांचे इंडिव्हिज्युअल सर्वे ते घेत असतात. त्यामुळे विचारधारा हॅज बिकम म्हणजे आता दुय्यम झाली विचारधारा हा विषय. निवडून येणे elective merit is the first priority. तर त्यामुळे तो सगळा कल बघून बबनराव पाचपुते परत त्यांच्या कारखान्याशी संबंधित साईकृपा कारखान्याच्या अडचणी होत्या, अनंत अडचणी, सत्तेत असल्याशिवाय गत्यंतर नाही. तर त्याशिवाय त्यांना दुसरा पर्यायच राहिला नव्हता भाजपमध्ये.
पण मला एक विचारायचं आहे की याच्यामध्ये की खरोखरीच आपण अहिल्यानगरचं उदाहरण काय घेतलेलं आहे की तो डाव्या चळवळींचा गड होता, नंतर सहकाऱ्यांचं तिथं जाळं हे होतं, पण इतकं खिळखिळं होतं की त्यांना भाजपसमोर त्यांना मानसुद्धा ताट करता आली नाही. असं काय भाजपनं जाळं त्यांच्यावर टाकलं होतं?
सहकार चळवळीतले हे सगळे नेते आहेत ना, तर ह्या सगळे नेते आहेत ना, हे अत्यंत लवचिक असतात, यांना बरोबर वाऱ्याची दिशा कळते आणि त्याच्यामुळे ते अशा पद्धतीचं जे मगाशी तुम्ही म्हणजे अगदी तुमचं कौतुक आहे की तुम्ही बबनराव पाचपुते यांच्या संदर्भात विचारधारा वगैरे शब्द वापरले, तर ते विचारधारा वगैरे शब्द ह्या लोकांच्या संदर्भात वापरणं हे म्हणजे खरोखर विचारधारा या शब्दाचाच अपमान आहे. यांना विचारधारा वगैरे काही नाही. काय आहे की शेवटी म्हणजे जर आपण अगदी पुणे जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर संग्राम थोपटे अगदी म्हणजे कट्टर काँग्रेस घराणं, त्यांना जावं लागलं. का जावं लागलं? तर कारखान्याच्या अडचणी, जसं आत्ता श्रीनिवासजींनी उल्लेख केला, तर त्याच्यामुळे ही विचारधारा वगैरे काही नाही आहे. आणि ह्या सगळ्या लोकांचं तुम्ही बघा, हे फक्त इलेक्शनचे जे काही ते 15 दिवस असतात ते भाजपसोबत असतात, इतर वेळी त्यांच्यात आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा काय काय काही फरक नसतो, ते त्यांचा कुठला कार्यक्रमाला जात नाहीत. आत्तामध्ये आणीबाणीच्या 50 वर्ष झाली आणि त्याचा कार्यक्रम होता, पुण्यामध्ये तो कार्यक्रम होता. पुण्यामध्ये सगळे भाजपचे जुने लोक आले, जे नव्याने आलेत आणि आता महापौर व्हायचे, स्थायी समितीचे अध्यक्ष व्हायचे, काही कुणी फिरकले नाहीत तिथं, कारण त्यांना ते पटत नाही म्हणा किंवा त्यांना ते त्यांच्या ते गावी पण नाही आहे, अपीलच होत नाही किंवा किंवा त्यांना अशा पद्धतीचा कार्यक्रम करायची त्यांना सवयच नाही, म्हणजे ते अपील होत नाही इतकं पण त्यांना काय आपण काही म्हणायला नको, त्यांना ते अशा पद्धतीच्या कार्यक्रमाची गरजच वाटत नाही. तर त्याच्यामुळे विचारधारा वगैरे आणि नगर जिल्ह्याचं मगाशी मी जे सांगितलं तर नगर जिल्ह्यामध्ये एक आणखी एक जातीचं राजकारण फार, कारण तुम्ही जे मगाशी उल्लेख केला तर कम्युनिस्ट चळवळ जी नगर जिल्ह्यात होती तीही साधारणतः ब्राह्मण समाजाच्या ताब्यात होती. कॉम्रेड DB Deshpande नावाचे एक नेते होते आणि त्यांनी खूप बिडी कामगारांची संघटना बांधली, साखर कामगारांची संघटना बांधली. आता काय झालं की ह्या सगळ्या संघटनाच एकंदर मोडकळीस आल्या, तर त्याच्यामुळं आणि शिवाय मराठा समाज जसा जसा सहकार वाढलं, सहकारातून समृद्धी आली, तर मराठा समाजाच्या ज्या राजकीय आकांक्षा जागृत झाल्या तर त्याच्यामुळे कम्युनिस्ट चळवळ संपली. आणि आता हाच मराठा समाज हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा विचार जो आहे तो संपूर्ण आता तो भाजपकडे गेलेला आहे. उद्या काय होईल की उद्या जर भाजपचं काही वाटत नाही असं त्यांना वाटलं तर ते कुठल्याही पक्षात जाऊ शकतात.
जाऊ शकत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.